नमस्ते, MH 48 news digital मीडियामध्ये आपलं स्वागत. सुधागड पाली पोलीसठाण्याचे पोलीसउपनिरीक्षक श्रीराम मारुती पवार यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि गरिमायुक्त वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमात पोलीस विभागातील अधिकारी, कर्मचारी, स्थानिक नागरिक आणि इतर अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. श्रीराम मारुती पवार हे रायगड जिल्ह्यातील पोलीस विभागातील एक ज्येष्ठ अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी केलेल्या योगदानामुळे त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये त्यांच्याप्रती खूप आदर आणि प्रेम आहे. त्यांनी त्यांच्या सेवेच्या काळात अनेक गुन्हे सोडवले आणि समाजातील नागरिकांना सुरक्षित वातावरणात प्रदान करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी आपल्या संपूर्ण कार्यकाळात निपक्षपातीपणे आणि निष्ठेने काम केले आहे. त्यांनी आपल्या कुशल नेतृत्वाखाली पाली पोलीस ठाण्यात सुव्यवस्था आणली, गुन्हा नियंत्रणात सक्षम भूमिका बजावली आणि पोलिसांमध्ये एकता, निष्ठा व कर्तव्यबुद्धी रुजवली, याचे सर्वांनी कौतुक केले. श्री पवार हे जिल्ह्यातील पोलीस विभागातील एक निष्ठावंत ज्येष्ठ अधिकारी म्हणून ओळखले जातात. कार्यक्रमात श्री पवार यांनी आपल्या भाषणात आपल्या वृत्तीशील सहकाऱ्यांना आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना आभार व्यक्त केले. त्यांनी म्हटले, माझ्या कर्तव्यावर असताना नागरिकांची सुरक्षा सर्वप्रथम लक्षात घेतली. आपल्या सहकार्याच्या सहकाऱ्यांमुळे आणि लोकांच्या आशीर्वादामुळे सर्वात महत्त्वाच्या प्रसंगी ही आत्मविश्वासाने काम करता आले. अनेक संकटांना तोंड देता आले. स्थानिक पातळीवर मोठे महत्त्व मानले जात आहे. सुधागड पाली येथील पोलीस ठाणे हे नागरिकांच्या सुरक्षेसाठी नेहमीच कार्यरत राहिली आहे. त्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची सेवानिवृत्ती हा या क्षेत्रातील जबाबदारीच्या नव्या वारसाचा निर्धारणाचा प्रसंग आहे. सुधागड पाली परिसरातील नागरिकांनी श्री पवार यांच्या सेवेबद्दल आभार व्यक्त करत सामाजिक माध्यमांवर प्रतिक्रिया दिल्या आहेत. सेवानिवृत्त झाल्यानंतरही श्री पवार यांच्या नेतृत्वाने स्थानिक सुरक्षा व्यवस्थेत सकारात्मक बदल आणला आहे. त्यांच्या अनुभवाचा लाभ भविष्यातही घेतला जाईल. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना अनेक मार्गदर्शन आणि सूचना दिल्या आहेत, ज्या त्यांच्या कार्यात उपयुक्त ठरतील.
आपली सेवा ही पोलीस खात्यात दिलेली आहे आणि 39 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर आज ते सेवानिवृत्त होत आहे. खरोखरच त्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, त्यांच्या परिवारासाठी अभिमानाची गोष्ट आहे की अशा प्रकारे जनसेवा करून आज ते सेवानिवृत्त होत आहेत. असे जनसेवक श्री राम मारुती पवार साहेब यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. सदरक्षणाय खल निग्रहणाय, सदैव सज्जनांचं रक्षण करण्यासाठी तत्पर असणारे आणि दुर्जनावर मात करण्यासाठी, दुर्जनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी तत्पर असणारे असे श्री राम मारुती पवार साहेब, पोलीस उपनिरीक्षक, रायगड अलिबाग, आज सेवानिवृत्त होत आहेत आणि आज त्यांचा हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांचे सुपुत्र विद्यमान उपसरपंच, सॉरी, उपसरपंच तुरे ग्रामपंचायत दिनेश राम पवार तसेच दीपेश राम पवार. खरोखरच सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट, जनसेवा करून या ठिकाणी जनसेवक आज आपल्यामध्ये सामील होत आहेत.
या प्रसंगी त्यांच्या सहकाऱ्यांनी, नागरिकांनी आणि उपस्थित मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा देऊन त्यांच्या योगदानाचे कौतुक केले आणि प्रशंसा केली. MH 48 news digital मीडियाचे सुधागड तालुका प्रतिनिधी रुपेश जाधव यांनी म्हटले, सुधागड पाली पोलीस ठाण्यात श्री पवार यांचा वारसा मोठा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे नियंत्रणात ठेवण्यात आणि जनतेला न्याय व सुरक्षितता देण्यात यश मिळाले आहे. त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरही त्यांचे मार्गदर्शन आणि अनुभव पोलिसांना भविष्यातही मिळेल अशी अपेक्षा आहे. सर्वांच्या सहकार्याने अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून साक्षीदार बनले आहेत. Bureau report, MH 48 News Digital Media, Sudhagad तालुका प्रतिनिधी रुपेश जाधव. बातमी सविस्तर पाहण्यासाठी सोबतच्या लिंकवर क्लिक करा. नंतर MH 48 News Digital Media चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करून आयकॉन बेल बटन दाबून अन्य सर्वत्र शेअर करा. तुमच्या बातम्या आमच्या चॅनलवर प्रसारित करून प्रसिद्धीसाठी मुख्य संपादक सचिन अधिकारी 8652707007 या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा व जाहिरातीसाठी कार्यकारी संपादक वैशाली पोरेकर 7977238612 या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा.